आज 18 तारीख आहे. एकदम सुपर माल आहे, कलर मध्ये माल आहे. अमा शेतकरी, तुमचं नाव?
गंगाधर गावांदे.
आणि गाव कोणतं आहे तुमचं?
शिरसमणी.
शिरसमणी. काय भाव गेलेला आहे कांदा?
3181.
दाखव बरं पावती. 3181 जायले. आणि कोणती व्हरायटी?
हे श्रीकांत वाघ यांच्याकडचं बियाणं आहे.
बियाणाला काही नाव?
काहीच नाही अजून.
नाव नाही का?
करून 16 बाकी अजून त्याचा.
ठीक आहे, धन्यवाद. चला, 3177 रुपये गेलेला आहे. आज 18 तारीख आहे. बघू शकता, एकदम सुपर माल आहे, साईज मध्ये. शेतकरी, तुमचं नाव?
रामराव भाऊसाहेब जाधव.
आणि तुमचं गाव?
बोराळे.
आणि व्हरायटी कोणती हो?
येलोरा.
येलोरा. एकदम सुपर माल आहे, कलर मध्ये आहे. 3112 रुपये गेलेला आहे, 18 तारीख. शेतकरी, तुमचं नाव?
बापू रामदास किटे.
बापू किटे. आणि कोणत्या गावचे तुम्ही?
आंबेवणी.
आंबेवणी. कोणती व्हरायटी होई?
प्रशांत बियाणे.
प्रशांत बियाणं आहे का? बघू शकता, एकदम कलर मध्ये माल आहे, साईज मध्ये आहे. आणि ठीक आहे, धन्यवाद.